स्नेहा संजय सुभेदार, शिशु विकास प्राथमिक विद्यालय, घाटकोपर. 35 वर्षांचा प्रदीर्घ अध्यापनाचा अनुभव, SSC D.Ed ही यांची गुणवत्ता. आदर्श शिक्षक लायन्स क्लब कडून त्यांना उत्कृष्ट वाङ्मय पुरस्कार प्राप्त झालेला आहे. राज्यव्यापी प्राथमिक शिक्षक भरीव प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अंगणवाड्यांना भेटी देणे, परिसरातील भेट देऊन विद्यार्थ्यांना शाळागृहामध्ये आणणे असं चतुरस्र काम स्नेहा मॅडम करतात आणि त्यांचा गौरव इथे मान्यवरांच्या हस्ते होतोय.
नमस्कार. बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग शिक्षक आदर्श महापौर पुरस्कार 2023-2024 घाटकोपर पूर्वेतील वनिता विकास हायस्कूल शिशु विकास प्राथमिक विद्यालय मुख्याध्यापिका सौ स्नेहा संजय सुभेदार यांना देण्यात आला.
नमस्कार. शैक्षणिक वर्ष 2023-24 या वर्षासाठी बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागातर्फे दिल्या जाणाऱ्या सर्वोच्च अशा महापौर पुरस्कारासाठी एकूण 158 शिक्षक मुख्याध्यापकांनी फॉर्म भरले. मुलाखतीअंती 50 शिक्षक मुख्याध्यापकांची निवड करण्यात आली. त्यामध्ये माझे नाव जाहीर झालेले पाहून मी एक क्षण स्तब्धच होऊन निशब्द झाले. माझ्या 28 वर्ष शिक्षिका आणि 8 वर्ष अधिक मुख्याध्यापक म्हणून निष्ठेने, सचोटीने, प्रामाणिकपणे केलेल्या कार्याला जणू काही पावतीच मिळाली आहे. हे जरी खरे असले तरी या पुरस्कारासाठीचा फॉर्म मी अगदी शेवटच्या तारखेला भरला आणि 16 ऑगस्टला लगेचच आमचे विभाग निरीक्षक श्री गोरखनाथ भवारी सरांनी सांगितले की 20 तारखेपर्यंत तुमची ओळख कार्य फाईल आणि 2 मिनिटाचं PPT सादरीकरण पूर्ण करून तयार ठेवा. या पुरस्कारासाठीच्या फॉर्म भरण्यापासून ते फाईल आणि PPT तयार करेपर्यंत अनेकांचे सहकार्य आणि आशीर्वाद मला लाभले. आमच्या वनिता विकास मंडळाच्या संस्थापिका कैलासवासी हेमलताई दातार यांचे आशीर्वाद माझ्या दोन्ही आईवडिलांसमवेत आहेतच. त्याबरोबर संस्थेच्या अध्यक्षा, आमचे प्रेरणास्थान सौ नीता नितीन दातारबाई, मंडळातील कार्यकारिणी सभासद भगिनी, माझे शालेय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माझे घाटकोपरमधील नगरसेविका रणरागिणी माननीय राखीताई, माझे यजमान, कुटुंबीय, माझे आप्तेष्ट श्री राजेशभाई भंकाळ, सौ अनघा नाईक, डॉक्टर सौ संगीता गोयल यांच्या समवेतच माझे सहकारी श्रीमती मंजुषा पावसकर, श्री चंद्रकांत आघाणे आणि महापौर पुरस्कार प्राप्त माझे सहकारी श्री संदीप परब सर, आदर्श मुख्याध्यापक माननीय श्री दीपक गावडे सर आणि आमचे विभाग निरीक्षक आदरणीय गोरखनाथ भवारी सर यांचे खूपच मोलाचे सहकार्य आणि विशेष मार्गदर्शन मला लाभले. याबरोबरच फाईल पूर्ण करून पूर्णत्वास नेण्यासाठी, ती जोडणी करून पूर्णत्वास नेण्यासाठी, PPT presentation तयार करण्यासाठी माझा भाऊ श्री अजय राजाराम चव्हाण आणि माझा जावई मुलगा श्री चंद्रकांत अमित चंद्रकांत राऊळ यांचे खूपच मोलाचे सहकार्य मला लाभले. या सर्वांच्या सहकार्यातूनच 7 फाईल्स आणि PPT presentation तयार करून मी पुरस्काराचा अंतिम पल्ला गाठला. तर यासाठी ज्या सर्वांचे मला सहकार्य लाभले त्या सर्वांचे आणि कळत नकळत कोणाकोणाचे सहकार्य मला या पुरस्कारासाठी लाभले त्यासह सर्वांचेच मी मनापासून त्यांना मी मनापासून धन्यवाद देते आणि मनस्वी आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी अमोल माने आहे. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकत आहे. मला खूप आनंद होते की आपल्या मुख्याध्यापिका म्हणजे सौ स्नेहा संजय सुभेदार ह्यांना खूप मोठा पुरस्कार भेटला आहे. त्याबद्दल मला खूप म्हणजे खूपच आनंद होत आहे. आमच्या शेजारी पाजारी, आमच्या घरच्यांना, माझ्या मैत्रिणींना, मित्रांना मी गर्वाने सांगणार आहे, महापौर पुरस्कार भेटला आहे.
आणि तिथं त्यांचे खूप कौतुक केलं आहे. आमच्या बाई खूप शिस्तप्रिय आहे, दयाळू आहे, प्रेमाळू आहे, त्या खूप चांगल्या आहे. एखादा मुलगा जर कुठल्या स्पर्धेत गेला आणि समजा जर त्याला नंबर भेटला नाही तर आमच्या बाई त्याला वाईट त्याला असं म्हणत नाही, तू हा नंबर काढला का नाही. उलट असं म्हणतात की तू त्या स्पर्धेत गेला, तू हे करू शकतोस, नंबर काढणं एवढा महत्त्वाचं नसतं, तू हे करू शकतो, ते स्वतःचं बघायचं असतं. आपल्या बाईंनी कधी पण आपल्याला, आपण जर कुठल्या गोष्टीत मागं असलो तर आपल्याला कधीही मागं ठेवलं नाही, तर आपल्याला पुढे ठेवलं. मला आपल्या बाई खूप आवडतात. त्यांना आता हा महापौर पुरस्कार भेटला आहे, मिळाला आहे, त्याबद्दल त्यांना खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.